सोलापूर पुणे हायवेवरील कोंडी येथे असलेल्या हॉटेल सातबारा येथे एकतीस डिसेंबर तसेच नववर्षानिमित्त ग्राहकांसाठी विशेष अशा संगीत कार्यक्रमाचे आयोजन हॉटेलच्या वतीने करण्यात आले होते. हॉटेल सातबारा हा वर्षभर ग्राहकांसाठी एक ना अनेक अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल घेऊन येत असतो. याचाच भाग म्हणून ग्राहकांसाठी ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. गायक प्रभाकर सलगर तसेच टीमच्या वतीने या ऑर्केस्ट्राचे नियोजन करण्यात आले होते. यामध्ये शेखर बनसोडे, गायिका श्रुतिकीर्ती सलगर, सुमन बनसोडे, निवेदक श्रेयस सलगर, निवेदिका रागिनी सलगर आदींच्या प्रमुख उपस्थितीत ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये ग्राहकांसाठी खास हॉटेलच्या वतीने नियोजन करण्यात आले होते. काही सुरू झालेल्या या कार्यक्रमांमध्ये जुन्या तसेच नवीन गाण्यांची रेलचेल एकूणच ग्राहकांना हॉटेलकडे आकर्षित करत होती. आलेल्या ग्राहकांनी देखील प्रतिसाद दिल्याचे एकूणच पाहावयास मिळत होते.
नमस्कार मंडळी, कोल्हापूरचा सातबारा आलाय आता सोलापुरात. निघाला का नाही खोळ्यात? तसं नाही भावा, म्हणजे कोल्हापूरचा सातबारा आता आलाय सोलापुरात. तुम्हाला देणार झणझणीत जेवण, गावरान मटण, भाकरी आणि तांबडा पिवळा रस्सा, अस्सल झणझणीत चव, पाटा वरवंट्याचं वाटण, त्यात झणझणीत चुलीवरचं मटण. हाय का नाही नादखुळा? काय नाही हो, मटण हाणायचं ते बी सातबाराच्या नियमात. भाकरी कुस्करायची आणि खाताना ताटाला लावायचा वटकान, काळा रस्सा भुरका मारत प्यायचा. लय तिखट लागलं तर आहेच की पिवळा रस्सा, आणि लय झालं तर गुळ शेंगा आहेतच की हो. आणि एक कांदा आणि बुक्कीतच फोडून खायचा बरं का, हाडबी फोडून खायचं. आणि जेवण झाल्यावर डेक्कं द्यायला मात्र इसरायचं नाही. आणि नुसतं मटणच नाही तर शाकाहारी पण आहे बरं का, फॅमिली विभाग पण आहे. मग येणार ना बाबा? अरे कुठं म्हणून काय विचारतोयस? हॉटेल सातबारा, सोलापूर पुणे रोड, कोंडीगावच्या हायवेला. आमचा मोबाईल नंबर एकोणनव्वद साठ सात बारा सात बारा. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.